या मालिकेच्या आजच्या भागात प्रेक्षकांनो आता आपल्याला एक छानपैकी प्रियाचं भांडं उघडं पडताना दिसणार आहे. कारण सदाशिव लोखंडे ज्या वेळेला सुभेदारांच्या परिवारामध्ये येणार त्यावेळेला महिपत आणि आता नागराज या दोघांनी बरोबर प्रियाला ट्रॅपमध्ये अडकवण्यासाठी एक वेगळाच प्लॅन रचलाय. नक्की काय झालंय पाहू. इकडे प्रतिमाला चिंता वाटत असते की प्रिया कुठे गेलेली आहे, म्हणजे सकाळपासून ती दिसत नाहीये आणि म्हणून आता ती रविराजांना म्हणते मला चिंता वाटते, तन्वी कुठे असेल? यावरती रविराज म्हणतात तुला कशाला चिंता वाटायला पाहिजे, अगं सुंठी वाचून खोकला गेला, ती आता इथे राहत होती तरी डोक्याला ताप आणि गेले तरी डोक्याला म्हणजे काळजी, कशाला करायला पाहिजे ही काळजी तुला, बिलकुल काळजी करू नकोस प्रतिमा, मला तर असा आनंद झालाय ना की ही मुलगी इथून निघून गेलेली आहे. प्रतिमा म्हणते तसं नाही हो, पण ती कुठे गेले काय गेले हे एकदा समजलं ना तर बरं आहे ना. यावरती रविराज म्हणतात हे बघ तू उगाचच नको हे करू आणि स्वतःची एनर्जी वेस्ट करण्यामध्ये अजिबात वेळ घालवू नको. असं म्हटल्यावर ती प्रतिमा म्हणते असं काय बोलताय अहो, या सगळ्यामध्ये आपल्याला जर का आपल्या मुलीच्याबद्दल काही समजलं तर चांगलंच आहे ना. यावरती मग रविराज म्हणतात हे बघ तू उगाचच तिची चिंता करू नको, ती काय अशी तशी नाहीये की इकडेच कुठेतरी असेल, ती बरोबर सेफ ठिकाणी असेल. इकडे तोपर्यंत अर्जुन आता सांगत असतो सायलीला की खरं सांगू का तर ज्या वेळेला प्रियाला धडा शिकवण्याची वेळ येते ना त्यावेळेला खऱ्या अर्थाने तू जर Sayali two point O version जे काही पाहायला मिळतं अगदी ते व्हर्जन मस्त असतं. काय त्या प्रियाला धडा शिकवलास, काय त्या प्रियाला अगदी बरोबर रीतीने तू आता बटणीवरती आणलंस. त्यावरती मग सायली म्हणते आश्रमात इतके वर्ष राहून मी आता हे इतकं तर नक्कीच शिकलेले आहे की ही प्रिया काय वागते, कसं वागते, हिला कसं वटणीवरती आणायचं हे सगळं मला बरोबर समजलेलं आहे. यावरती अर्जुन म्हणतो अच्छा हे असं आहे का. यावरती सायली सांगते नाही पण मी माझ्या घरच्यांना प्रियामुळे या वेळेला तरी आता कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ देणार नाहीये हे मात्र नक्की. तितक्यातच आता अर्जुनला त्या आता शिवनाथ लोखंडे यांचा कॉल आलेला आहे आणि आता ते सांगत आहेत सदाशिव लोखंडे की तुमचं ना हे तयार झालेलं आहे, म्हणजे तुमचं ड्रेस तयार झालेला आहे, तुम्ही कधीही येऊन घेऊन जाऊ शकता. यावरती अर्जुन म्हणतो अरे वा, तुम्ही तर खरंच एकाच दिवसामध्ये ड्रेस आता शिवून टाकलात, खरंच खरंच तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. ठीक आहे, उद्याच्या दिवसाला मी आता तो ड्रेस घेण्यासाठी येतो. असं म्हटल्यावरती आता नेमकं प्रिया हे सगळं ऐकते, खाली लपून छपून प्रिया हे ऐकत असते आणि त्यानंतर प्रिया विचार करायला लागते अरे बापरे, म्हणजे आत्ता जर का अर्जुन तो ड्रेस आणण्यासाठी गेला तर माझं काही खरं नाहीये, काय करू काय करू, मला तर काही कळतच नाहीये की ह्या अर्जुनला थांबवू तरी कसं. नाही नाही मी एक युक्ती करते, माझ्या मुलाला सांगते की त्या आता सदाशिव लोखंडे यांच्याकडून तो आता ड्रेस तूच घेऊन घरी पार्सल कर.
असं म्हणत ती आपल्या माणसाला कामाला लावते. ज्या वेळेला ती आता माणसाला कामाला लावते आणि ती त्याला फोन करून सांगते, हे बघ काहीही झालं तरी तू त्या लोखंडे म्हणजे श्रद्धा टेलरकडे जा आणि तिथून असा असा ड्रेस घे आणि तो घरी घेऊन ये. पण या गडबडीत प्रिया हे विसरते की अर्जुनला त्याला दोन हजार रुपये द्यायचे आहेत आणि ते द्यायच्या कारणाने तरी अर्जुन तिकडे परत जाणं हे भागच असणार असतं आणि प्रिया तो ड्रेस मागवते. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता नागराज सांगत असतो, महिपत शेठ चिंता करू नका, आता तिचा बरोबर काटा काढू. यावरती मग आता महिपत सांगत असतो, त्या चिचुंद्रीच्या शेपटीवरती एकदा का पाय दिला ना की मग त्यानंतर त्या चिचुंद्रीला काही करायला बाकी नाही ठेवायचं. यावरती नागराज म्हणतो, चिचुंद्री कसली, ती बबली टबली आहे ओ, बबली टबली. यावरती तो म्हणतो, अहो टिचभर ती बबली, पण काय आपल्या जीवावरती ती आता नको ती उठलेली आहे. आता बघा, एकदा का अर्जुन तिथपर्यंत पोहोचला ना की त्यानंतर मग काही करायची आपल्याला वेळच येणार नाहीये. मग ह्या ब-, बबलीच्या नाकावर टिचून तिचे आईवडील तिच्यासमोर येतील आणि मग तिच्या शेपटीवरती पाय काय, तिचे ना दुखती नसच आपण पकडून ठेवायची. भारी टिव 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 करत होती ना, आता आता तिला यावेळेला सोडायचं नाही म्हणजे नाही असं म्हणत दोघांच्या आता इकडे गुजगोष्टी चालू आहेत. त्याच वेळेला इकडे तोपर्यंत प्रतिमा सायलीला कॉल करते. आईचं मन तिला आता प्रियाची काळजी वाटत असते की प्रिया कुठे असेल, काय असेल, आणि त्याचमुळे ती आता सायलीला फोन करते आणि सांगायला लागते, अगं सायली, सकाळपासून तन्वी आणि अश्विन हे दोघं जण घरातच नाही आहेत ग, कुठे गेलेत काही कळायलाच मार्ग नाही. यावरती आता इकडे सायली विचार करते, खरंच ही प्रिया किती नालायक आहे, म्हणजे म्हणजे ही प्रिया आता आपल्या आई वडिलांना काहीही न सांगता निघाले, अजून किती त्रास देईल ही, असं म्हणत आता इकडे ज्या सायली विचार करत असते आणि मग लगेचच सायली सांगायला लागते, अ, तुम्ही चिंता करू नका, अहो तुम्हाला माहिती आहे का, सकाळी सकाळी अश्विन आणि प्रिया हे अश्विन भाऊजी आणि प्रिया हे दोघं जण इकडे आलेले आहेत, तुम्ही चिंता करू नका असं म्हटल्यावर ती ती सांगते, अच्छा म्हणजे ते इकडे आलेत का? यावरती ती म्हणते हो. आणि त्यानंतर मग आता प्रतिमा म्हणते, अरे देवा, मला तर वाटलं होतं की ते कुठेतरी वेगळं घर घेऊन राहत असतील. यावरती सायली म्हणते, नाही प्रतिमा आत्या, इकडे येऊन तिने खूपच तमाशे केलेले आहेत. आणि थोडक्यात प्रतिमाला ती सांगते आणि त्यावरती रविराजांच्या रागाचा पारा चढतो आणि ते म्हणतात, तरी मला वाटलंच होतं इतका कुठे ह्यांच्या अंगात स्वाभिमानपणा आलाय की स्वतःचं आता इकडे स्वतंत्र घर घेऊन राहतील, तिकडेच गेले ना ते काही नाहीये, मला आता जाऊन तिची भेट घ्यायला पाहिजे आणि तिला चांगलंच खडसं व्हायला पाहिजे, नाहीतर ती आपल्यासारखं प्रताप आणि कल्पना वहिनी यांच्यासोबत जर का वागत राहिली ना तर खरंच काही खरं नाहीये असं म्हणत आता इकडे चिडलेला प्रताप खूपच रागावलेला असतो. मग त्यावेळेला आता कल प्र-, प्रतिमा त्याला शांत करण्याचं काम करते आणि प्रतिमा सांगते, जाऊ दे ना, तुम्ही कशाला इतका स्वतःला त्रास करून घेताय असं म्हटल्यावर ती तो म्हणतो, नाही ग, ती इथे कशी वागत होती तू बघितलंस ना, आणि तिथे सुद्धा जर का ती तशीच वागत राहिली तर काय उपयोग आहे. यावरती ती म्हणते, ठीक आहे, तुम्हाला जर का वाटतंय ना तर तुम्ही तिला जाऊन प्रश्न विचारा.
इकडे तोपर्यंत दुसऱ्या दिवशी अर्जुन निघालेला आहे आणि तो सायलीला सांगतोय, आज तुझ्यासाठी मी खूप मोठं सरप्राईज आणलेलं आहे. यावरती ती म्हणते, सरप्राईज? कसलं सरप्राईज? यावरती मग आता सांगायला लागतो अर्जुन, हे बघ सरप्राईज आहे की नाही, मग ते सरप्राईजच असणार आहे. तू आत्ता विचारून ते सरप्राईज का बरं स्पॉईल करतेस? तुला तुझं सरप्राईज मिळणार म्हणजे मिळणार. सायली म्हणते, पण काय आहे सरप्राईज? यावरती तो म्हणतो, अरे परत तेच, मी तुला सांगतोय ना, काही झालं तरी सुद्धा तुला सरप्राईज मिळणार म्हणजे मिळणार, तू जरा वाट बघ बस. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली सांगते, ठीक आहे मी बघते वाट. आणि त्यानंतर मग आता सायलीला प्रश्न पडलेला असतो की काय नक्की सरप्राईज आहे आणि अर्जुन आणायला निघालेला आहे तो म्हणजे सदाशिव लोखंडे यांच्याकडून तो ड्रेस. आणि प्रिया वाट पाहत आहे, अरे बापरे, आत्ता जर का हा अर्जुन ड्रेस आणण्यासाठी निघून गेला तर आता माझं काही खरं नाही, मी या मुलाला पैसे दिले होते, मग हा मुलगा राहिला कुठे? याने आत्तापर्यंत यायला तर हवंच होतं ना, असं कसं हा नाही आला? असं म्हणत आता इकडे प्रिया विचार करत असते आणि नेमका अर्जुन घराच्या बाहेर पडतो. ज्या वेळेला अर्जुन घराच्या बाहेर पडतो आणि त्यावेळेला प्रियाला आता खूपच मोठा धक्का बसतो. अरे बापरे, आता हा जर गेला आणि त्या दोघांची भेट झाली तर? नाही नाही, मला आता या दोघांची भेट घडवण्यापासून थांबवायलाच पाहिजे. म्हणून आता प्रिया काय करू काय करू, पण त्यावेळेला प्रियाचं नशीब तिला साथ देतं आणि तितक्यात दारावरती तो मुलगा येतो, अर्जुन सुभेदार. म्हणजे प्रिया कॉलच लावत असते की कुठे राहिलास म्हणून. आणि त्यावेळेला मग आता लगेचच ती सांगायला लागते कुठे आहेस, पण तितक्यात तो कुरिअरवाला आलेला असतो. आणि त्यावेळेला लगेचच आता इकडे अर्जुन म्हणतो की तुम्ही, यावरती तो म्हणतो मी ना सदाशिव लोखंडे यांच्याकडून आलेलो आहे. आणि त्यावरती तो म्हणतो की अच्छा, म्हणजे होम डिलिव्हरी पण आहे, अरे वा, हे तर खूपच भारी आहे, म्हणजे हे सगळं मला सरप्राईज भेटलेलं आहे. असं म्हणत अर्जुन तो ड्रेस घेतो आणि त्यावेळेला मग आता अर्जुन म्हणायला लागतो की ठीक आहे, आणि तो thanks म्हणतो. पण त्यावेळेला तो विसरतो की त्याला दोन हजार रुपये पेंडिंग आहेत आणि तो ड्रेस घेऊन त्या आनंदामध्ये आता इकडे सायलीला ड्रेस द्यायला जातो. मग तोपर्यंत प्रिया तिकडे उभी राहते आणि त्या कुरिअरवाल्याला अरे निघ ना इथून, निघ ना इथून, काय करतोयस असं म्हणत इशारा करते. त्यानंतर अर्जुन मागे वळतो आणि पाहतो तर काय, प्रिया आता तिकडे पाहत असते आणि आता तो म्हणतो काय काय चाललंय काय, म्हणजे आता तू काय माझी चौकीदारी करायला आलेली आहेस की काय, असं म्हटल्यावर ती प्रिया तिकडून निघून जाते. अर्जुन आता विचार करतो काही झालं तरी सुद्धा हा ड्रेस सायलीला दिला की आता सायली खूपच खुश होणार आहे, काही झालं तरी सुद्धा हा ड्रेस आता सायलीला द्यायलाच पाहिजे असं म्हणत तो ताबडतोब सायलीकडे येतो. सायली म्हणते हे काय, तुम्ही लगेचच कसे काय आलात? यावरती तो म्हणतो अगं तुला काय सांगू, सरप्राईजच आपल्याकडे चालून आलेला आहे. यावरती मग आता लगेचच तो ती सांगते काय सरप्राईज चालून आलं म्हणजे म्हणजे काय? यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते, बघू तरी. यावरती अर्जुन म्हणतो, हे घे तुझा ड्रेस. असं म्हटल्यावर ती साडी म्हण सायली म्हणते, काय साडीपासून शिवलेला ड्रेस? यावरती तो सांगतो, हो घे बघ घाल तू. असं म्हटल्यावर ती सायली खूपच खुश होते आणि त्यानंतर तो सांगतो, ड्रेस घाल आणि तू ताबडतोब खाली ये. यावरती मग आता लगेचच तो सांगायला लागतो, काय? ती सांगते की ड्रेस घालून खाली येऊ, पण खाली तर सगळेजण असतील ना? अर्जुन म्हणतो, हो तेच तर सगळ्यांसाठी पण सरप्राईज आहे, तू तो ड्रेस घालून ये की खाली. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सायली सांगते, ठीक आहे मी येते तो ड्रेस घालून खाली. असं म्हणत मग आता सायली ड्रेस घालून खाली येते आणि तोपर्यंत अर्जुन त्या ड्रेसची कथा आता सगळ्यांना खाली येऊन सांगत असतो की आता तर शिवायला दिला आणि अचानकपणे लगेचच तिला तो ड्रेस एका दिवसात दिला. पण यावरती प्रिया सांग इकडे अस्मिता सांगायला लागते, अरे बापरे अर्जुन हे काय, म्हणजे कुठचा तो टेलर एका दिवसात ड्रेस पण दिला? अर्जुन म्हणतो हो. आणि टेलरचं नाव सांगणार तितक्यात तिथे सायली छानपैकी ड्रेस घालून येते आणि तितक्यातच जाब विचारण्यासाठी आलेले रविराज आणि प्रतिमा सुद्धा येतात. एकाच वेळेला सगळेजण येतात आणि त्यावेळेला प्रताप म्हणतो, अरे रविराज प्रतिमा तुम्ही तुम्ही आलात, बरं झालं बरं झालं तुम्ही आलात ते, कारण ना म्हणजे सायलीने बघा मस्तपैकी ड्रेस घातलेला आहे अर्जुनने शिवून आणलेल्या. आणि सायलीला पाहताच रविराजांना प्रतिमाची ती साडी आठवते आणि साडीमध्ये प्रतिमा सुद्धा त्यांना दिसायला लागते. ज्या वेळेला साडीमध्ये प्रतिमा दिसते, रविराज आता सायलीच्या ठिकाणी प्रतिमालाच पाहायला लागतात. त्यांना सेम टू सेम प्रतिमाचंच ते रूप दिसतं आणि ते स्वतःशीच हसायला लागतात, कारण त्यांना जेव्हा जेव्हा सायलीला पाहतात तेव्हा त्यांना प्रतिमाचीच या आधीसुद्धा आठवण झालेली असते आणि आत्तासुद्धा आठवणच होत असते. त्यानंतर मग आता रविराज इकडे तिकडे पाहतात, त्याच वेळेला सायली येते आणि ती आता लगेचच प्रतिमा आणि रविराज यांच्या समोर येते. प्रतिमा रविराज यांच्या समोर आल्यावरती मग आता इकडे प्रतिमा सांगते, खरंच सायली तू कितीतरी सुंदर दिसत आहेस ग. असं म्हटल्यावरती सायली आता तिच्याकडे पाहायला लागते. प्रतिमा तिची दृष्ट पण काढते, तिला काळा टिटा पण लावते, कुणा कुणाची नजर नको लागायला. त्यावरती अस्मिता म्हणते, काय रे अर्जुन किती सुंदर ड्रेस शिवलाय रे, अरे कोणत्या टेलरने एका दिवसात इतका सुंदर ड्रेस शिवून दिला? यावरती अर्जुन म्हणतो, अगं अस्मिताताई एक श्रद्धा टेलर म्हणून आहेत ना, त्यांनी हा ड्रेस शिवून दिलाय. यावरती अस्मिता म्हणते, खूपच सुंदर ड्रेस आहे असं म्हणत अस्मिता पण त्याची तारीफ करायला लागते. त्याच वेळेला आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, बायको तुला तुझ्या आईचा साडीचा शिवलेला ड्रेस हवा होता ना, हा तुझ्या आईच्या साडीचा शिवलेला ड्रेस आहे. यावरती मग आता सायली म्हणते, काय आईंच्या साडीचा? यावरती मग आता अर्जुन म्हणतो, हो म्हणजे तुला आईंच्या साडीचाच, म्हणजे मी खरं तर मॉमचीच साडी घेतली होती, पण पण ती साडी निघाली कोणाची माहिती आहे का? ती साडी निघालेली आहे ती म्हणजे कल्पना आत्याची, म्हणजे ती आता प्रतिमा आत्याची, म्हणजे आईला प्रतिमा आत्यानी ही साडी दिली होती आणि नेमकी तीच साडी आता इकडे कल्पना म्हणजे आईने तुला दिलेली आहे. यावरती सायली आता खूपच खुश होते. प्रतिमा आत्याची साडी आपल्याला वापरायला मिळाली किंवा त्या साडीचा ड्रेस शिवायला मिळाला यासारखं दुसरं कोणतंच आनंद नाही असं म्हणत ती आता लगेचच प्रतिमाला मिठी मारते. त्यानंतर मग आता इकडे प्रताप म्हणतो, खरंच आहे बघ, म्हणजे कसे योगायोग असतात नाही का, तसं ही प्रतिमा आपली मुलगीच मानते नाही का सायलीला, असं म्हणत आता सगळेच जण हे बोलत असताना मग रविराजांना सुद्धा आता खूपच भरून येतं. आणि त्यानंतर प्रिया विचार करते, चला यांचा हा फॅमिली ड्रामा चालू दे, काही हरकत नाहीये, पण पण आता एक श्रद्धा टेलर नावाचा मॅटर संपला, पुन्हा हा अर्जुन काही तिकडे जाणार नाही किंवा पुन्हा आता हा काही तिकडे भेटायला येणार नाही असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतात रविराज, सायली खरंच खरंच तुझ्यासारखी आता म्हणजे ना पुनर्जन्म ही संकल्पना खरी असेल ना तर खरं सांगू का, तर तुझ्यासारखी मुलगी माझ्या पोटी प्रत्येक जन्मात जन्माला यावी. यावेळेला तर काही शक्य झालेलं नाहीये, पण पण मी देवाकडे नक्कीच प्रार्थना करेल की तुझ्यासारखी मुलगी माझ्या पोटी नक्कीच जन्माला यावी असं म्हणत रविराज मात्र आता आपल्याच मुलीला, या जन्मीच्या मुलीला पुढल्या जन्मी आपल्या पोटी जन्माला ये असं सांगत आहेत. आणि मात्र कोणालाच याची काही कल्पना नाहीये. आणि त्यानंतर सायली इतकी खुश झाले, रविराज काका, प्रतिमा आत्या या दोघांचं वागणं तिला इतकं भावलंय की ती जाऊन आता डायरेक्ट सगळ्यांच्या समोर अर्जुनला कडकडून मिठी मारती आहे आणि तिला या गोष्टीचा भलताच आनंद झालेला आहे की आज अर्जुन सरांच्यामुळे आता मला हे रविराज काका आणि प्रतिमा आत्या यांचे हे बोल पाहायला किंवा हे बोल ऐकायला मिळालेले आहेत आणि त्याचा तिला खूपच आनंद होतो. आणि याच कारणास्तव जाऊन आता अर्जुनला कडकडून मिठी मारते आणि आता त्याचे आभार ती मानायला सुद्धा लागते. आणि त्याचवरती आता इकडे ती सांगायला लागते, खरंच आत्तापर्यंत माझ्या प्रत्येक गोष्टीचा तुम्ही प्रत्येक गोष्टीचा आता इकडे मला म्हणजे आनंद दिलात, प्रत्येक वेळेला मला काय हवं काय नको हे सगळं पाहिलं, खरंच तुमचे जितके आभार मानू ना तितके कमी आहेत नवरा म्हणून तुम्ही प्रत्येक वेळेला माझ्या बाबतीत असं काही केलं ना की कधीच कुठचाच नवरा ते आपल्या बायकोच्या बाबतीत करेल असं नाहीये, पण तुम्ही तुम्ही मात्र या सगळ्यामध्ये खूप काही केलेलं आहेत असं ती म्हणायला लागते. यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, असं काय करतेस बायको, तू तर माझी बायको आहेस ना, तू तर माझं आयुष्य आतून बाहेरून पूर्णपणे बदलून टाकलेलं आहेस आणि मी तुझ्यासाठी नाही करणार तर मी कुणासाठी करणार आहे हे सगळं असं म्हटल्यावरती मग आता कल्पना आणि प्रताप सुद्धा म्हणायला लागतात, बरोबर बोलतोय अर्जुन, म्हणजे आम्हाला सुद्धा तुझ्यासारखी आता इकडे मुलगी मुलगी मिळालेली आहे सून म्हणून, मग या सगळ्यामध्ये आम्हाला सुद्धा त्याचा आता आनंद वाटणारच ना असं म्हणत सगळेच जण सायलीवरती कौतुकाचा वर्षाव आता करत असतात आणि सगळेच जण खूप खुशच असतात. आणि त्यावरती कल्पना सांगते, हो ना खरंच अर्जुन, उलट आपल्या आमच्या आयुष्यामध्ये अशी सून तू आणलीस ना या गोष्टीचं आम्हाला आता खूपच कौतुक आहे आणि तुझा तुझं जितकं कौतुक करावं ना सायली तितकं कौतुक खरंच कमी आहे असं म्हणत सगळेच जण आता सायलीचं कौतुक करायला लागतात की तुझ्यासारखी सून, तुझ्यासारखी मुलगी या घरामध्ये येणं हे या घराचं भाग्य म्हणायला लागेल खरं तर, असं म्हणत जो तो जो तो सायलीचं कौतुक करतोय आणि इकडे प्रियाचा चेहरा मात्र चांगलाच पडलेला आहे. प्रिया आता या सगळ्यामध्ये इतकी चिडचिड चिडचिड करत आहे की तिला आता खूपच राग सुद्धा आलेला आहे आणि ती विचार करते यांचा फॅमिली ड्रामा संपता संपायचा नाहीये, किती दिवस झाले आता हे चालणार आहे काय माहिती, चालू दे, काय करायचं ते करू दे. बरं, हे सगळं चालू असताना इकडे रविराज ज्या कामासाठी आलेले असतात त्या कामासाठी आता इकडे ते विचार करायला लागतात, नाही काही झालं तरीसुद्धा मला मला प्रियाला जाब विचारायलाच पाहिजे. आणि म्हणून आता ते सांगायला लागतात, तन्वी एक मिनिट थांब, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रियाचे धाबे दणाणतात की आता इकडे यांना माझ्याशी बोलायचं काय असेल. पण त्याच वेळेला प्रताप आता सांगायला लागतो, रविराज रविराज तू काळजी करू नकोस, हे बघ आत्ता जर का हा विषय काढलास ना उगाचच हा विषय चिघळेल आणि तू आता या सगळ्यामध्ये इकडे हा विषय काढू नको असं मला वाटतं. आत्ता सध्या आपल्या घरामध्ये छानपैकी वातावरण आहे ना, त्यामुळे तू हे वातावरण आता बिघडवू नको, जाऊ दे, ते झालं ते सोडून दे असं म्हणत आता इकडे लगेचच तो सांगायला लागतो. आणि त्यानंतर त्याची गोष्ट आता इकडे ऐकतो तो म्हणजे रविराज. रविराज विचार करतात बरोबर आहे, प्रताप जर का हे बोलत असेल तर मला हे ऐकायलाच पाहिजे. आणि त्यानंतर मग तो विषय तिथेच बंद होतो आणि अर्जुन सायली यांचा आनंदाचा सोहळा आता छानपैकी चालू होतो. म्हणजे हे दोघं जण एकमेकांच्या आनंदामध्ये असतात आणि एकमेकांसाठी कम्फर्टेबल असतात. पण पुढील भागामध्ये प्रेक्षकांनो अर्जुन ते उरलेले पैसे देण्यासाठी ज्या वेळेला गेलेला आहे त्यावेळेला त्याने तो फोटो पाहिलाय आणि त्यानंतर इकडे आता ही मुलगी वीस वर्षापूर्वी आमची हरवली होती असं त्याला समजल्यावरती ताबडतोब प्रियाच्या आई वडिलांना घेऊन तो आलाय. महिपत आणि आता यांचा हा डाव आहे, पण महिपत आणि आता नागराज हे पुढील भागामध्ये आता हे सायलीचे आई वडील नाही तर प्रियाचे आई वडील आहेत हे सुद्धा सिद्ध करणार आहेत.